केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
विनापरवाना ड्रोन उडवून चित्रीकरणाची हौस चार छायाचित्रकारांना चांगलीच महागात पडली. पोलीस आयुक्तांचे आदेश भंग केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करून ड्रोन जप्त करण्यात आले आहे. मोहम्मद मुस्तफा शरीफ, मोहम्मद मोईनोद्दीन, मोहम्मद इरफान, शेख मुदस्सीर, शेख रज्जाक, खान रेहान इरफान अशी आरोपींची नावे आहेत. चौघांवर बीएनएस ड्रोन अधिनियम 2021, वायुमान अधिनियम 1934 कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यातील रेहानने दौलताबाद किल्ला व हज हाऊस परिसरात ड्रोन उडवून चित्रीकरण केले. मुस्ताफने बीबी का मकबरा व सोनेरी महल, तर मोईनोद्दीनने बीबी का मकबरा परिसरात ड्रोन उडवून चित्रीकरण केले होते. उपायुक्त प्रशांत स्वामी, सहाय्यक आयुक्त सुभाष भुजंग यांच्या सूचनेवरून निरीक्षक गीता बागवडे, सहाय्यक निरीक्षक कदीर देशमुख, उपनिरीक्षक कैलास अन्नलदास, अंमलदार राहुल काळे, अल्ताफ पठाण यांनी ही कारवाई केली. काही दिवसांपूर्वीच पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी शहरातील ड्रोन चालक, प्री वेडिंग व्यावसायिक, शूटिंग व्यावसायिक, छायाचित्रकारांची बैठक घेऊन येलो झोन, रेड झोन भागात नियमानुसार ड्रोनचे रजिस्ट्रेशन करणे, ड्रोन उडवण्यापूर्वी संबंधित यंत्रणेची पूर्वपरवानगी घेण्याच्या सूचना केल्या होत्या. शहरातील काही भाग हा ड्रोन प्रतिबंधात्मक क्षेत्र आहे. अतिमहत्त्वाची ठिकाणे, पर्यटन स्थळे, प्रेक्षणीय स्थळावर ड्रोन उडवण्यास मनाई आहे. शिवाय 23 ऑगस्ट रोजी त्यांनी विनापरवाना ड्रोन उडवण्यास बंदीचे आदेश जारी केले होते. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकर सह रहीम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.